आणि रसिको, सत्यवान कुडतडकर. प्रसंग येते, प्रसंग जाते, प्रसंगाला तोंड देणं हे
चंद्रलोकापर्यंत पावलं पडली. आजपर्यंत स्वैराचारानं वागणारा तो चंद्रदेव बराच बडबडे आहे असं ऐकलं होतं. याच्यापर्यंत पावलं पडली. दोन पर्याय ठेवलेले आहेत. एक सामोपचार आणि दुसरा मुसक्या बांधून घेऊन जाणं. दोघांपैकी एक तरी पर्याय उपयोगात आणायला हवा. चंद्रलोकीचा राजा चंद्रदेव.
ना ओळखी ना परिचय असा असताना तुम्ही थेट मला हाक दिला. कोणात आपण?
भावोजी म्हणून पायाला हात लावू, देवतातील घटक आहे म्हणून नमस्कार करू की इथं आलोय की तुम्हाला काहीतरी भेटवस्तू देऊ?
आता भावोजी म्हणतोस तर तू माझा मेहुणा आहेस. मेहुण्याला भावोजी बरोबर कसं राहायचं हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण मित्राला शत्रू होऊ द्यायचं नाही, शत्रूला मित्र करायचं. आता तुला कसं जमेल तसं टप्प्याटप्प्याने तू वागू शकतोस.
माझा भावोजी आहे म्हणून डोक्यावर घेऊन नाचलोही असतो.
काय झालं?
पण भावोजीचे गुण तसे नाही आणि भावोजीचे गुण तसे नाहीत म्हणून थेट चंद्रदेव म्हणून हाक मारावी लागली.
काय रे, तू कोण कुणाचा मला भाऊजी म्हणतोयस आणि त्यावर असंही सांगतोयस माझे गुण उपयोगाचे नाही. नेमका तू कुणाचा
एवढं मी ठामपणे बोलतोय याच्या मुळाशी कारण आहे.
का?
मी कोण आहे? दक्ष प्रजापती यांचा पुत्र राजयक्ष्माजी.
प्रजापती दक्ष आमचे शत्रू, आम्ही त्यांचे जामा.
एकाचे ससुर की 27 जणांचे ससुर?
म्हणजे
27 जणांबरोबर लग्न केलं, 27 त्यांच्या कन्यांशी लग्न केलं, होय ना?
27 जणांचे कसे का?
कन्या 27 म्हटल्यानंतर 27 कन्यांचे ससूर नव्हे म्हणून म्हणालो, एकीचे ससूर की 27?
असण्यात माझा एकच सासरा आहे. आता त्या सासऱ्याचे कासरे कसे उडावे याची कल्पना मला आहे.
सासऱ्याचे कासरे ओढता ओढता तुम्हाला व्यसन नाही लागली म्हणजे झालं.
कुणाला?
तुम्हाला.
<laughs> मला किती जणांनी व्यसन घालण्याचा प्रयत्न केला. अरे मी दिवा आहे दिवा. असे पतंग किती मला विझविण्यासाठी आले, ते जळून खाक झाले. दिवा बा दिवा.
मी आता एक सांगू?
दोन सांग.
दिव्याचं सांगतात म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
बोला.
ही दिव्याची फडफड मला शेवटची वाटू लागली.
म्हणजे
दिवा विजताना असा फडफडत राहतो आणि फडफडून फडफडून तो विझून जातो.
हा.
मग त्यापैकी दिवा की नुकताच पेटवलेला दिवा?
हो. नाही नाही, हा दिवा माझ्या आजोबांनी पेटवलेला आहे. हा फडफडणारा नव्हे, त्या आजोबा त्याच्यात तेल घालताय. आता तुमची तडफड आणि फडफड होऊ नये असं वाटत असेल, मुद्दा सांगा कशाला?
मी इथं आलो याच्या मुळाशी कारण सांगण्याची गरज मला तरी वाटत नाही.
हा.
दक्ष प्रजापती यांचा पुत्र सांगितल्यानंतर तुम्हाला वास्तविक कळायला हवं होतं.
तुम्ही आलात.
भावोजी म्हणून हाक न मारता चंद्रदेव म्हणून हाक मारली याच्यातच झालं ओळखायला हवं होतं.
म्हणलाय
तरी सुद्धा तुम्ही विचारतात म्हणून मी तुम्हाला सांगतो.
काय?
दक्ष प्रजापतींच्या 27 कन्या, या 27 कन्यांसोबत तुम्ही विवाहबद्ध झाला.
होय.
वैवाहिक जीवन सुरुवात तुमची झाल्यानंतर फक्त तुम्ही नितांत प्रेम केला ते रोहिणीवर. मग इतरत्र 26 जणांनी तुमचं काय केलं?
राजयक्ष्मा, तुम्हाला मी गुंता टाकणार नाही.
मी गुंता इथं करण्यासाठी आलोच नाही.
तुमच्याशी मला म्हणून मला काही साध्य होणार नाही.
मला सुद्धा काही बोलून साध्य होईल असं वाटत नाही.
आणि मी का सांगतो हे पहिल्यांदा लक्षात घ्या, कारण तुमची गरज मला सुद्धा लागू शकते.
हा. हा.
राहता राहिला प्रश्न, तुम्ही रोहिणीचं म्हणाला, रोहिणीचं माझं अगोदरपासून प्रेम चालू आहे आणि आता त्याची विस्तृत माहिती करण्याची गरज नाही.
हा.
त्या सूड भावनेला आला असाल नाईलाज माझा युद्ध परिणामी युद्ध करेल.
युद्ध करण्यासाठी आलोय, सहजासहजी मुसक्या बांधणार नाही.
हा हा
युद्ध करूनच मुसक्या बांधणार.
हा.
26 जणांनी तुमचा काय अपराध केला मान्य आहे. रोहिणीवर जर का तुमचं नितांत प्रेम होतं तर तुम्हाला सुद्धा तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य होतं. मग त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करून त्यावेळी तुम्ही नकार द्यायला हवा होता.
हो.
मग तिथं तुम्ही नकार न देता त्यांच्याशी वैवाहिक जीवनात तुम्ही बंधन घालत अर्थात 27 जणांना तोच न्याय द्यायला हवा.
राजलक्ष्मण,
हे माझे शब्द आहेत.
माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिला म्हणायला हरकत नाही. तुम्हीच म्हणालात प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य असतं.
हो.
तेच व्यक्ती स्वातंत्र्यात मी जगतोय. आता ज्या मला वाटायला बघायला त्याप्रमाणे चंद्र घाण घालणार आहात तुम्ही.
झेपायचं बंद झाल्यानंतर व्यक्ती स्वातंत्र्य निर्माण करून उपयोग नाही.
हा?
याच्यानंतर जी गोष्ट अंमलात येणार याचा विचार अगोदर करायला हवं आणि त्याच वेळी व्यक्ती स्वातंत्र्य अंमलात आणायला हवं.
अंगाशी काय येईल याची कल्पना मला आहे, कारण चंद्र म्हणतात मला. मी काय आहे आता बोलत होतो, मी काय आहे सांगण्याची गरज तुम्हाला नाही.
मनात ठेवू नका, मनात ठेवू नका.
मी काय आहे?
तुम्हाला मी अनुभवलेलं नाही, मला तुम्ही सुद्धा अनुभवलेले नाही.
होय.
जेवढं तुम्ही बोला त्याच्या पुढे 10 पावलं मी बोललो.
हा, अर्थात
म्हणूनच सांगतो, काय 27 जणांनी स्वीकार तुम्ही ज्यावेळी करायला हवा होता, त्यावेळी नकार तुमचा होता, त्यावेळी तुम्ही दर्शवायला हवं होतं. मग त्यावेळी न दर्शविता तुमच्या संसारात आल्यानंतर त्यांना तुम्ही त्रास देण्यासाठी तत्पर ठरला म्हटल्यानंतर दोष तुमचा आहे.
आता सरळच बोलूया, आता सरळच बोलूया.
सरळ बोला.
तुमचा बाप म्हणजे दक्ष. आता विस्तृत करून सांगतो, राग वाटून घेऊ नका, मी तुम्हाला काही विचारणार नाही.
मी राग कुणाचा वाटूनच घेत नाही, फक्त माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका.
मी मी रोहिणीवर प्रेम करत होतो हे ज्यावेळी तुमच्या बापाला कुठे सांगितलं त्यावेळी तिची अट होती, जर का रोहिणीचं लग्न यांच्याशी होत असेल तर आमचं सुद्धा त्याच्यावर प्रेम आहे, आम्हाला सुद्धा त्याच्याशी विवाह करायचा आहे. संपूर्ण ऐकून घ्या. त्यावेळी दक्ष प्रजापती यांनी मला बोलवणं केलं, पाचारण केलं. त्यावेळी चंद्र तिथपर्यंत गेला आणि तुमच्या बापानं म्हणजे दक्ष प्रजापती विश्व ज्यानं उन्नती करण्याचं कार्य केलं, उत्पत्ती करतोय, त्याने डोक्यावर घेतली जबाबदारी, ते तुमचे बाप म्हणजे दक्ष. त्यांनी काय केलं सांगू नको, पण ऐका, त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला कथित केलं, जर का रोहिणीशी लग्न करायचं असेल तर बरोबर 26 जणांना घेऊन जा.
मी काय म्हणतोय, बोला बोला.
रोहिणी मिळून 27. आता ते मला मान्य नव्हतं, पण ज्येष्ठांच्या आज्ञा पायदळी न तुडविता ही दान म्हणून दिली. दान हे केव्हाही मागं सोडायचं नसतं, म्हणून ते दान मी स्वीकारलं. आता या दोष माझा नाही.
माझ्या पित्याला दान दिलं हे सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे कन्यादान तुम्हाला दिलं. हे कन्यादान तुम्ही स्वीकारल्यानंतर दान जर माझ्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे माझ्या बापाने तुम्हाला दान दिलं, तुमचं फक्त प्रेम होतं ते फक्त रोहिणीवर, हे तुम्ही सांगण्यासाठी सुद्धा तत्पर ठरला.
नक्की. हो.
मग ज्येष्ठांचा मान तुम्ही जर आजपर्यंत पायदळी तुडविला नाही तर आजपर्यंत कैक वेळा त्यांनी तुम्हाला समजावण्यासाठी तत्पर ठरले, होय ना? मग त्यावेळी त्यांचे शब्द तुम्ही पायदळी का तुडविला?
हे तुम्ही मला सांगण्यापेक्षा तुमच्या 11,000 भावांना सांगितलं तर बरं होईल.
मी 11,000.
कारण मी तर त्यांचा जामात आहे, त्यांचे 11,000 पुत्र त्या की आपल्या बापाचा शब्द पाळत नाही, मी का पाळू?
हा हा, त्यांनी पाळला नाही म्हणून तुम्ही पाळला नाही.
मी का पाळू? नाही पाळणार.
मग तुमच्या मुखातील शब्द आता खोटे आहेत म्हणून सांगा.
कोणते?
मी ज्येष्ठांचा आदर करतो हे शब्द केवळ ज्येष्ठांचा आदर केल्यामुळं त्यांचा मी स्वीकार केला, हे शब्द मी वर पांगी बोललो म्हणून सांगा.
आता मी तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे.
तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, तुम्ही माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, तुम्ही विश्वाचे घटक आहात, म्हणून मी इथं आलेलो नाही, तुमच्या मुसक्यामधून नेण्यासाठी आलो.
वा, म्हणजे तयारी करून आलाय.
तयारी करूनच आलेलो आहे.
मग काय?
त्याला कारण आहे, जिथं तुम्ही ज्येष्ठांचे शब्द पायदळी तुडविता आणि वरतोंड करून तुम्ही सांगता ज्येष्ठांचे शब्द मला श्रेष्ठ आहे, हे सांगू नका.
हा, तो ज्येष्ठ तुझा बाप ज्येष्ठ म्हणून सांगण्याच्या योग्यतेत आता मला प्रश्न विचारण्यास तुम्ही भाग पाडता.
हा,
ज्येष्ठ आहे, ज्येष्ठ आहे का?
ज्येष्ठ आहे, तुझ्यापेक्षा तरी आहे.
आहे. माझ्यापेक्षा कसा?
प्रजा उत्पत्तीचं श्रेष्ठ कार्य त्याच्या हाती आहे म्हटल्यानंतर तुझ्यापेक्षा श्रेष्ठ नाही.
कोणी दिलं?
कुणी दिलं म्हणजे
कोणी दिलं?
या विश्वाच्या ठिकाणी माझा बाप, माझा बाप, ऐका आता मध्ये बोलू नका.
हा हा, बोला नाही, बोल.
तुमचं मी पूर्ण ऐकून घेतलं, आता माझं ऐकून घ्या.
हम्म हम्म
हा, मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत हूं सुद्धा म्हणू नका आणि हा सुद्धा म्हणू नका.
नक्की नक्की बोल.
हा, जो माझा दक्ष प्रजापती बाप ब्रह्मदेवाच्या डाव्या पायाच्या अंगठ्यातून ज्याचा जन्म झाला, त्या माझ्या दक्ष प्रजापतीनं सहस्त्र वर्ष केवळ तपश्चर्या केली. सहस्त्र वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्रयदेवतांनी कृपा आशीर्वादाचा वरदहस्त त्याच्या हाती वरदहस्त त्याच्या हाती देऊन मैथुनीद्वारे सृष्टी निर्माण करण्याची सूचना नवे नवे तर आज्ञा माझ्या बापानं केली.
बरोबर बरोबर.
म्हटल्यानंतर तुझ्यापेक्षा माझा बाप श्रेष्ठ आहे.
छान. ही पहिली गोष्ट घराण्याची माहिती असणे. तुला तुझ्या बापाबद्दल बरीच माहिती आहे.
मी माझ्या बापाबद्दल मी माझा सारा कुळ सांगू शकतो, एवढा वेळ नाही माझ्याकडे.
नको लागू, मला गरज नाही तुझ्या कुळाची. मला तुझ्या कुळाची आणि मुळाची सुद्धा गरज नाही. त्यासाठी आलायस, नाईलाज माझा होय.
सांगितलं
माझा मुक्ती करून घ्या.
तुझी तयारी पाहत होतो. तयारी चांगली आहे.
आता तुला सांग काय करू, काय करू ते असा.
का तयारी चांगली आहे तुझी.
तयारी चांगली, याच्यापूर्वी जिथं होतो ते साऱ्या तयारीच्याच होते.
कारण ए
तयारी काय?
लक्षात ठेव, तयारीचा कोण आहे हे मी सुद्धा सांगू शकत नाही, तू सुद्धा सांगू शकत नाही.
तरी तू सांगितलं.
कारण आहे, कारण आहे, कारण ही जागा अशी आहे, कोण कुणाचा बाप केव्हा ठरले कुणा ठरत नाही.
आता मी ठरलेलं आहे.
ठरलेला. अर्थात जे तयारीचे होते आम्ही सुद्धा तयारीचे आहोत. अर्थात तुझी तयारी पाहिली, काय करणार?
जास्त बोलतोय म्हणून पहिल्यांदा मुसक्या तुझ्या बांधणार.
कोणाच्या?
काय वाटलं?